नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की तिकडे पारू किचनमध्ये काम करत असते, तर दिशाच्या मैत्रिणी येणार म्हणून ती खूपच खुश असते. शिवाय तिला तिच्या सासरचं घर तिच्या मैत्रिणीला दाखवायचं असतं असं ती अहिल्यादेवींना सांगते. प्रीतम व आदित्य ऑफिसला जात असतात तेव्हा दिशा मुद्दाम अहिल्यादेवीसमोर प्रीतमला तू घरीच थांब ना, मला माझ्या मैत्रिणीशी तुझी भेट घडवायची आहे असं सांगते. यावर प्रीतम होकार देत हो, चांगला मुलगा नाही तर चांगला नवरा तरी होतो असं टोमणा देत घरीच राहायचं ठरवतो. आदित्य अहिल्यादेवी ऑफिसला निघून जातात. त्यानंतर दिशा प्रीतमला स्वतःच्या तालावर नाचवते, त्याला उठायला बसायला सतत सांगत असते व प्रीतमही तिच्या मनासारखं वागत असतो. इकडे पारू प्रियाला फोन करून चौकशी करते तेव्हा प्रियाकडून कळतं की 5 वाजायच्या गाडीने कायमची गावाकडे प्रिया निघून जाणार आहे. तिला तिच्या आबांनी गावी बोलावलं असल्याचं ती सांगते. आदित्य पारूला विचारतो की दिशा योग्य मुलगी आहे की नाही आणि प्रीतमबरोबर तिचं लग्न व्हावं की नाही यावर तुझं मत जाणून घ्यायचं आहे मला. यावर पारू म्हणते की प्रीतम सरांचं जर दिशा मॅडमबरोबर लग्न झालं तर ते सुखी राहू शकत नाही. हे वाक्य आदित्यला खटकतं. आदित्य ऑफिसमधून पुन्हा घरी येतो कारण त्याला शंका असते की दिशा तिच्या मैत्रिणीसमोर प्रीतमची लाज काढेल. दिशाच्या मैत्रिणी आल्यानंतर दिशा त्यांच्या खांद्यावरील पर्सेस प्रीतमच्या गळ्यात लटकवते व सगळ्यांना पाणी द्यायला सांगते. हे सगळं काही आदित्य बाहेरून बघत असतो. पारूला हे पाहवत नाही. आदित्य म्हणतो की आता हे खूप अति झालं आहे. तरी मला वाटतच होतं की दिशा काहीतरी करेल. माझ्या मनाला तू दिलेलं मत खात होतं म्हणून मी ऑफिसमधून घरी आलो. आदित्य पारू व प्रीतमसह प्रियाला भेटायला जातो आणि सांगतो की मला तुमचं लग्न मान्य आहे, तुम्ही दोघं लग्न करू शकता, तू माझ्या भावाशी लग्न करशील का असं म्हणत प्रियाला मागणी घालतो. यावर प्रिया दूर जात सांगते की हे लग्न होऊ शकत नाही. माझे आबा या लग्नाला कधीच तयार होणार नाहीत. आता मालिकेत पुढे काय होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे.